ज्वारीच्या आहाराचे फायदे. ग्लुटेन नसलेल्या पदार्थाची निर्मिती ज्वारीच्या पिठापासून करून मानवास खाद्य अन्नपदार्थ म्हणून उपलब्ध होते. ज्वारीच्या आहारामुळे सेलिक आजार कमी केले जातात. त्वचेचे होणारे आजार कमी करण्यासाठी ज्वारी खाद्यपदार्थाचा उपयोग होतो. मानवी पचनसंस्थेतील जठरामधील आम्लता कमी करण्यासाठी ज्वारीच्या खाद्य अन्नपदार्थाचा उपयोग होतो. ज्वारीचे अन्न मऊ आणि मुलायम असते. ज्वारीचे खाद्यान्न पचनास हलके आणि सुलभ असते. ज्वारीच्या खाद्यान्न पदार्थामुळे कोणत्याही प्रकारची ॲलर्जी निर्माण होत नाही. ज्वारीचे खाद्यान्न संपूर्णपणे पचविले जाते. ज्वारीच्या खाद्यान्न पदार्थांमार्फत डायटरी फायबर भरपूर प्रमाणात शरीरास उपलब्ध करून दिले जातात. ज्वारीच्या पदार्थांपासून खनिज पदार्थ आणि जीवनसत्वे भरपूर प्रमाणात उपलब्ध होतात. कॅन्सरसारखे रोग रोखण्यासाठी अँटीऑक्सिडंट्स ज्वारीच्या खाद्यान्न पदार्थांपासून भरपूर प्रमाणात मिळतात. शौचास साफ होण्यासाठी माल्टेड ज्वारीपासून तयार केलेले पेय अतिशय उपयुक्त ठरत आहे. हृदयविकार, रक्तदाब व इतर आजार आटोक्यात ठेवण्यासाठी मानवी आहारात तंतुमय पदार्थाचे योग्य प्रमाण पुरविण्यासाठी ज्वारीच्या अन्नपदार्थांचा उपयोग होतो. काही ठराविक ज्वारीचे वाण मानवास आवश्यक असणारे लायसिन अमिनो आम्ल योग्य प्रमाणात पुरवितात. कावीळ झालेल्या व्यक्तीस ज्वारीचा आहार अतिशय उपयुक्त ठरतो. ज्वारीच्या आहारामुळे मानवी आहारातील ग्लायसीमिक निर्देशांक कमी ठेवण्यास मदत होते. मानवाचा लठ्ठपणा कमी करण्यास आणि तो नियंत्रणात ठेवण्यासाठी ज्वारीच्या आहाराचा उपयोग होतो. मानवी पचनसंस्थेतील इन्शुलिनची कार्यक्षमता आणि उत्पादकता कायम आणि सुयोग्य प्रमाणात राहण्यासाठी ज्वारीच्या खाद्यान्नाचा उपयोग चांगल्या प्रकारे होतो. मधुमेहाचे नियंत्रण करण्यासाठी ज्वारीच्या आहाराचा सतत वापर करणे फायदेशीर ठरतो. हृदयाचे विविध विकार कमी करण्यासाठी ज्वारीच्या खाद्यान्नाचा उपयोग प्रभावीपणे होतो. मानवी शरीरातील रक्त वाहिन्यांतील कोलेस्टेरॉलची पातळी कमी करण्यासाठी ज्वारीच्या आहाराचा उपयोग होतो. ज्वारीच्या खाद्यान्नामुळे भूक लगेच किंवा वारंवार लागत नाही, पोट भरलेले राहते. महिलांमधील पॉलिसिस्टिक ओव्हरी सिंड्रोमचा आजार कमी करण्यासाठी ज्वारीच्या खाद्यपदार्थांचा उपयोग होतो. ज्वारीच्या आहारामुळे पोटातील आम्ल आणि अल्कली यांचे प्रमाण योग्य ठेवण्यास मदत होते. ज्वारीच्या अन्नामुळे पोटाचे सर्व आजार रोखण्यास मदत होते. ज्वारीच्या आहारामुळे बद्धकोष्ठता नष्ट होण्यास मदत होते. दूध भाकरीचा आहार बालकांना आणि वयस्कर व्यक्तींना दिला जातो. याचे कारण त्यांच्या आतड्यांना जास्त ताण न होता हे अन्न पचविले जाते आणि शरीरास आवश्यक असणारी अन्नद्रव्ये आणि ऊर्जा सुलभतेने पुरविली जातात. आजारी व्यक्तीला किंवा लहान बालकास ज्वारीच्या भाकरी, दुधाची रबडीचा आहार द्यावा असा सल्ला डॉक्टर देतात. याचे महत्त्वाचे कारण म्हणजे हा आहार पचनास सुलभ असून त्यापासून पचनाचे कोणतेही प्रश्न निर्माण होत नसून त्यापासून त्वरित ऊर्जा शरीरास पुरविली जाते.